नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ट्रेड घेतला होता एस बी आय बँकमध्ये. एस बी आय बँकमध्ये आपण ट्रेड घेतला आणि त्याला नंतर बघितलं नाही, त्याच्यामुळं बिग लॉस झालेला आहे. बिग म्हणजे म्हणता येईल खूप मोठा लॉस झालेला आहे किंवा पॉईंटच्या हिशोबाने बघू आपण आता किती लॉस झाला. आपण ट्रेड कुठे घेतला होता, नंतर एक्झिट कुठे केला, ते थोडंसं एका चुकीमुळं मोठा लॉस झालेला आहे. आता आपण बघूया आपण नेमकं ट्रेड घेतला कुठं होतं आणि एक्झिट कुठे केला होता. एस बी आय बँकमध्ये आपण ट्रेड घेतला होता. आता बघूया आपण कुठे ट्रेड घेतला होता. फाय मिनिट चार्टवर लावतो. मॉर्निंगला ट्रेड घेतला होता आपण, आज घेतला होता ट्रेड घेतला होता, इथं घेतला होता. हा मॉर्निंगचा लो ब्रेक केला आणि त्याच्यामुळं आपण हा ट्रेड घेतला. सातशे ब्याण्णव पॉईंट ऐंशी पॉईंटला घेतला होता. हा ट्रेड मला वाटलं कमीत कमी नंतर मी घेतला आणि सोडून दिला, म्हणजे आपला टार्गेट कमीत कमी सातशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत होता. पण नंतर एक दीड घंटा मी त्याला वॉच केलं नाही, वॉच केलं नाही तेव्हा नंतर बघितलं मी, तो आपला कमीत कमी इथपर्यंत लॉस झालेला होता. म्हणजे सातशे नव्याण्णवपर्यंत तो गेलेला होता अपसाईडला, म्हणून बिग मॉ बिग लॉस झालेला आहे. बिग लॉस झालेला आहे. प परंतु पण हे पॉईंट किती मिसिंग झालेत. इथं आपल्याला कन्फर्मेशन दिले होते की इथून मार्केट वरी जायचं म्हणून हॅमर पण बनवले होते आणि कन्फर्मेशन पण केली होती, पण आपण न बघितल्यामुळं आज एवढा मोठा लॉस झालेला आहे. हे बघा, आपला एवढा लॉस झालेला आहे आणि आपण एंट्री कुठे केली होती बघा, सातशे ब्याण्णवला आपण एंट्री केली होती आणि सातशे नव्याण्णवला आपला एक्झिट केला. म्हणजे एक घंट्यामध्ये एक एकच घंटा फक्त बघितलं नाही, वॉच करून सोडून दिलं, त्याच्यामुळे एवढा मोठा लॉस झालेला आहे. त्याच्यामुळे एक चूक मोठी महागात पडू शकते. त्याच्यामुळे आता जाऊन दे, हे सोडून दे, आजचा लॉस झाला आहे बिग लॉस. पण आता आपण बघूया निफ्टीमध्ये कसा मुवमेंट होता आणि कसा नाही. आपण निफ्टीचा चार्ट लावलेला आहे, वन डे चार्ट. आज निफ्टीने शहाऐंशी पॉईंट मायनसमध्ये जाऊन क्लोज केलेले आहे. पण ह्याने हाय बघा कितीचा लावलेला आहे, चोवीस चोवीस हजार नऊशे छप्पनचा हाय लावलेला आहे. म्हणजे खूप मोठा मुवमेंट झालेला आहे मॉर्निंगमध्ये. ते आपण वॉच करू शकलो नाही आज, थोडंसं काम असल्यामुळं ट्रेड घेतला आणि सोडून दिला. पण एक चुकी लय मागं जाऊ शकते. हे हे बघा आता आजचा हे आता निफ्टीमध्ये बघा, एक पण आवरली कॅन्डमध्ये एक पण कॅन्डल अशी बनली नाही की ती रेड बनली आणि त्याच्या खाली मार्केट आलं आहे. डायरेक्ट शेवटच्या एका घंट्यामध्ये एक शूटिंग स्टार बनली आणि त्याच्यानंतर एक मोठी कॅन्डल सेलिंग आली. म्हणजे एका सेलिंगमुळंच आपलं नाही तर कालच्या क्लोजिंगपर्यंत मार्केटने आज पण गेलेलं होतं. फिफ्टीन मिनिटवर चार्टवर बघूया आपण आता काय होतं आहे. फिफ्टीन मिनिटवर चार्टवर मस्त ब्रेकआउट दिला होता. एकदा रिसेट करायला रिटेस्ट करण्यासाठी खाली आल्यानंतर एक मस्त हॅमर बनवून कन्फर्मेशन करून एक मस्त मुवमेंट मिसिंग झाला आज आपला.
हे होतच चालत राहतं, पण काय एक चूक मोठी महागात पडू शकते. हे बघा, हे असे चूक व्हायला नाही पाहिजे आपल्याकडून, कारण एक तर मुवमेंट भेटत नाही आहे. मुवमेंट भेटला ना आपण अशी चूक केल्यानंतर मग त्याला काहीच अर्थ उरत नाही. हे स्टॉक मार्केटमध्ये एवढंच लय लक्षात आहे, ज्या दिवशी मुवमेंट भेटेल त्या दिवशी जर आपण असं जर केलं तर मग आपण मार्केटमध्ये थांबून काही उपयोग होत नाही. हे बघा, आता आपलं फाईव्ह मिनिट चार्टवर पण बघा किती मस्त एका रेंजमध्ये कन्सल्टिंग केलं. इथं कन्फर्मेशन दिली. एक रेड कॅन्डल पण किती मस्त बनली होती. ही रेड कॅन्डलच्या नंतर आपण जर एक हा एंट्री घेऊन इथं टॉपलाच ठेवला असता तरी मस्त मुवमेंट भेटू शकत होता. इथपर्यंत जर भेटला असता तरी शंभर पॉईंट दीडशे पॉईंट आरामशीर भेटले असते. ठीक आहे, आजचं झालं, ठीक आहे, सोडून द्या. उद्यासाठी बघू आपण नेमकं काय होतं आहे काय नाही. तर आज बघा हे दोन्ही कॅन्डल एकदम, आता उद्याची कॅन्डल मला वाटतं थोडी कन्फ्यूज करेल, म्हणजे जास्त काय रेंजमध्ये जाणार नाही, कारण खालून आला आता सपोर्ट आला आणि वरून आला रेजिस्टन्स आला. म्हणजे या पंचवीस हजार हा रेजिस्टन्स असतो आणि चोवीस हजार पाचशे म्हणजे सत्तर ऐंशी पॉईंटचा जर भेटला तर एखादा रेंजमध्ये जर भेटला तर आपल्याला एक मुवमेंट भेटू शकतो. आता बघू फिफ्टीन मिनिटवर चार आपण उद्यासाठी. उद्यासाठी जर फिफ्टीन मिनिटवर काय जास्त काय दिसत नाही आहे. गॅप आपण गॅप डाऊन जर ओपन झाला तर मग रेंज बनवून द्यायला लागतो पाहिजे. रेंज बनल्यानंतर मग काही प्रॉब्लेम नाही आहे. उद्यासाठी तर ह्याच्यावरती ह्याच्या खालती इथं ह्याच्या खाली सपोर्ट आहे. उद्यासाठी तर फिफ्टीन मिनिटवर एका रेंजमध्ये जर इथं दोन तीन कॅन्डल बनवून जर खाली डाऊन साईडला जर ब्रेक केलं तर आपल्याला साठ सत्तर पॉईंट कमीत कमी सहाशे सातशे म्हणजे सत्तर ऐंशी पॉईंट तर डाऊन साईडला भेटू शकतात. त्याच्यामुळं काही डाऊन साईडची जास्त शक्यता आहे, कारण मोठी कॅन्डल बनली क्लोजिंग टायमाला. एक दोन कॅन्डल ओपनिंगमध्ये ह्याच्या ह्या कॅन्डलच्या आतमध्ये जर ओपनिंग झाले तर बेस्ट राहील. जर गॅप अप ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर मग थोडीशी रेंज बनवून ज्या साईडला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन करून त्या साईडला आपण एंट्री घेऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.